मवियानं 90 घेऊन युती केली, 90 घेतल्यानं मवियाची युती तुटली. बावनकुळेंचा मवियाला खोचक टोला. लाडकी बहीण योजनेचा शेतकऱ्यांना फटका. मराठवाड्यात ठिबक सिंचनचं अनुदान थकलं. मोफत योजनांवर सुप्रीम कोर्टाचे ताशेरे. मोफत पैसे देण्याऐवजी लोकांना मुख्य प्रवाहात आणा, कोर्टाची टिप्पणी. सरपंच संतोष देशमुख हत्येच्या गुन्ह्यानंतर आता खंडणी प्रकरणातही सुदर्शन घुलेवर गुन्हा दाखल. न्यायालयाकडून 2 दिवसांची पोलीस कोठडी. सांगलीत शाळकरी मुलं नशेच्या आहारी. शाळकरी मुलांकडून गार्डनमध्ये खुलेआम नशा, पोलीस मात्र वसुलीतच व्यस्त. सांगलीच्या विट्यात गुंडांची स्थानिक पत्रकाराला बेदम मारहाण, हल्ल्याचा व्हिडिओ समोर. सांगलीतल्या पत्रकार संघटनांकडून निषेध. महापुरुषांविषयी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या अभिनेता राहुल सोलापूरकरांना पुणे पोलिसांची क्लीन चिट. व्हिडिओत आक्षेपार्ह आढळून आलं नसल्याचं पोलिसांचा खुलासा. जीबी सिंड्रोममुळे मुंबईत पहिला मृत्यू. नायर हॉस्पिटलमधल्या 53 वर्षाच्या रुग्णाचा मृत्यू. जीबीएसमुळे आतापर्यंत 8 जणांचा बळी. हवामान बदलानं मुंबईत थंडीची शक्यता, हवामान विभागानं वर्तवला अंदाज. सलग 6व्या दिवशी शेअर बाजार गडगडला. गुंतवणूकदारांचे 6 कोटी 40 लाख बुडाले.